Thane महानगरपालिकेतील काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक मनोज शिंदे यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या साथीनं शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे शिवसेनेमध्ये स्वागत केलं, तसेच त्यांच्या भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी विभाग प्रमुख बबन मोरे आणि शिवसेनेचे इतर प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की यापूर्वी आम्ही सर्वजण ठाणे शहरामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेसचा झेंडा हा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आमच्या खांद्यावर घेऊन घरोघरी प्रत्येक एरियामध्ये जाऊन आम्ही तो फडकवत होतो. पण कुठेतरी असं जाणवलं की महाराष्ट्र आणि दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना आमची ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून किंवा कोकणातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्याला जाणीव नाही. त्यांना असं वाटलं की हे कार्यकर्ते म्हणजे फक्त एक खेळणं आहे आणि ते आमची जी खेळ होते याची आम्हाला जाणीव झाली. आणि याच जाणीवेतून काँग्रेसचे नेते आता शिवसेनेत ज्यांनी प्रवेश केलेला आहे सन्माननीय मनोज तुकाराम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील 80% काँग्रेसचे कार्यकर्ते आज सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन सर्वांनी शिवसेनेचा झेंडा हा हातामध्ये घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेला आहे. आणि यापुढे देखील ठाण्यातील प्रत्येक भागामध्ये प्रत्येक बूथवर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेत येण्याच्या मार्गावरती आहेत.